नमस्कार, मी रेखा लोले. मी एक डोहाळे गाणे गाणार आहे. हिरवी साडी नेसून राणी झुल्यात बसवू ग. हिरवी साडी नेसून राणी झुल्यात बसवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. पहिल्या माशी मातृत्वाची आली चाहूल. पहिल्या माशी मातृत्वाची आली चाहूल. गोड बातमी पतिराजाला सांगे लाजून. गोड बातमी पतिराजाला सांगे लाजून. परिवाराला आनंद झाला गेले हर्षून ग. परिवाराला आनंद झाला गेले हर्षून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. दुसऱ्या माशी आली शिसारी शिजल्या अन्नाची. दुसऱ्या माशी आली शिजार शिजल्या अन्नाची. दूध नको अन फळे नको तिज राही उपवासी. दूध नको अन फळे नको तिज राही उपवासी. सासू आई जाऊ नंदा थकल्या सांगून ग. सासू आई जाऊ नंदा थकल्या सांगून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. तिसऱ्या माशी पिकल्या चिंचा पिकल्या रानात. तिसऱ्या माशी पिकल्या चिंचा पिकल्या रानात. हेत आपला हळूच सांगे सखीच्या कानात. हेत आपला हळूच सांगे सखीच्या कानात. गाभुळलेल्या चिंचा तोंडी पाणी सुटले ग. गाभुळलेल्या चिंचा तोंडी पाणी सुटले ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग.
चौथ्या मासी पिकली बोरे पिकल्या अंगणात. चौथ्या मासी पिकली बोरे पिकल्या अंगणात. टप टप पडता झेलू घेई आपुल्या पदरात. टप टप पडता झेलू घेई आपुल्या पदरात. आंबट चिंबट चवीचे बोर खासी वेचून ग. आंबट चिंबट चवीचे बोर खेशी वाच वेचून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. पाचव्या माशी आणले आवळे तुरट रसदार. पाचव्या मासी आणले आवळे तुरट रसदार. लोणचं मोरंबा आवळा कँडी नाना प्रकार. लोणचं मोरांबा आवळा कांडी नाना प्रकार. आंबट चिंबट खाण्या मागे देऊ आणून ग. आंबट चिंबट खाण्या मागे देऊ आणून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. सहाव्या मासी वस्त्र न पुरे भरला हा बांधा. सहाव्या मासी वस्त्र न पुरे भरला हा बांधा. एकही चोळी नये तनाला झाला ग वांदा. एकही चोळी नये तळ्याला झाला ग वांदा. गोल गाल गोबरे पोट वाढले रूप हे खुलले ग. गाल गोबरे पोट वाढले रूपही खुलले ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. सातव्या मासी ओटी भरण्या सुवासनी आल्या. सातव्या मासी ओटी भरण्या सुवासिनी आल्या. हिरवा चुडा साडी रेशमी सजला झोपाळा. हिरवा चुडा साडी रेशमी सजला झोपाळा. हार फुलांचे अंगावरती वेणीत माळून ग. हार फुलेचे अंगावरती वेणीत माळून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग.
आठव्या मासी भार सोसना थकली ही बाला. आठव्या मासी भार सोसना थकली ही बाला. वेळ जाईना रात्र ही मोठी मोजे दिवसाला. वेळ जाईना रात्र ही मोठी मोजे दिवसाला. धीर दरसे सख्या मैत्रिणी गोष्टी सांगून ग. धीर देतसे सख्या मैत्रिणी गोष्टी सांगून ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. नवव्या मासी भावा संघे निघे माहेरी. नवव्या मासी भावा संघे निघे माहेरी. पाऊल भारी परतून परतून पाहे माघारी. पाऊल भारी परतून परतून पाहे माघारी. पुत्र असो वा पुत्री आंबे लवकर सोडव ग. पुत्र असे वा पुत्री आंबे लवकर सोडव ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. हिरवी साडी नेसून राणी झुल्यात बसवू ग. हिरवी साडी नेसून राणी झुल्यात बसवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. लाडक्या या लेकीचे डोहाळे पुरवू ग. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.